ज्ञानेश्वरी अध्याय नऊ ओवी पाचशे एक ते पाचशे पस्तीस. एवढ्याकरिता या मृत्यूलोकात सुखाची नुसती गोष्ट कोणाला आपल्या कानाने ऐकता येईल काय? निकारे असणाऱ्या अंथरुणावर आनंदाने झोप कोठून येणार? ज्या लोकातील चंद्र क्षयरोगाने ग्रास ग्रासलेला आहे तेथे मावळण्याकरिता सूर्याचा उदय होत असतो. तेथे दुःख व सुखाचा पोशाख करून जगाला सारखे छळीत आहे. जेथे मंगलरूप अंकुराबरोबर त्यावर अमंगल गोष्टीची कीड पडते व जेथे पोटात असतानाच गर्भाला मरण घेरते, जे प्राप्त नाही त्याचे चिंतन करावयास मृत्यू लोकच वस्ती लावते. बरे ते प्राप्त झाले तेव्हा त्याच वेळी ते गंधर्व अदृश्य पुरुष नेतात. बरे ते घेऊन कोणाच्या गावाला गेले याचा शोधही लागत नाही. अरे अर्जुना, सर्व वाटांनी शोध केला तरी मृत्यूच्या मुखात गेलेल्याचे एकही पाऊल परत फिरलेले दिसत नाही व जेथील पुराणे ही सर्व मेलेल्यांच्याच गोष्टींनी भरलेली आहेत. या मृत्यू लोकांची रचना करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या आयुष्यापर्यंत जेथील क्षणभंगुरतेचा प्रभाव जाऊन भेटतो. अर्जुना, हे नाहीसे होणे कसे सरसकट व्यापक आहे ते नीट ऐक. अशा तऱ्हेची ज्या लोकातील वागणूक आहे त्या लोकात ज्यांनी जन्म घेतला आहे त्या लोकांच्या बेफिकीरपणाचे मोठे नवल दिसते. अरे, ज्यापासून इहलोकपरीचा लाभ होतो त्याकरिता हे लोक एक कवडी देखील भांडवल सोडित नाहीत व ज्या ठिकाणी सर्वस्वाची हानी होते तेथे कोट्यावधी रुपये खर्च करतात. जो अनेक विषय विलासात निमग्न असतो तो सध्या सुखात आहे असे म्हणतात व जो लोभाने ग्रस्त झालेला आहे त्यास या जगात ज्ञानी म्हणतात. ज्याचे आयुष्य थोडे उरलेले आहे व त्याचप्रमाणे ज्याची बल व बुद्धी ही नाहीशी झालेली आहेत अशा म्हाताऱ्यास वडील म्हणून नमस्कार करतात. जसे जसे मूल वयाने वाढत जाते, वयाने मोठे होते, तसे तसे त्याचे आईबाप वगैरे आनंदाने व कौतुकाने नाचतात. पण वरून जरी ते मूल मोठे वाढताना दिसले तरी वास्तविक पाहिले तर आतून त्याचे आयुष्य सरून जात आहे, त्याची त्याला खंतच नाही. जन्मल्यापासून दिवसेंदिवस ते मूल अधिकाधिक काळाच्या तावडीत जाते. असे असूनही आईबाप आनंदाने त्याचा वाढदिवसाचा उत्सव साजरा करतात, आनंद प्रदर्शन गुढ्याही उभारतात. अरे अर्जुना, कोणी कोणाला तू मर असे म्हटले तर ते त्यास सहन होत नाही आणि त्याच्या निवृत्तीचा उपाय न करता मेल्यावर रडत बसतात. पण असलेले आयुष्य व्यर्थ जात आहे हे ज्यांना मूर्खपणाने समजत नाही. बेडूक सापाकडून उभा गिळला जात असताना देखील तो बेडूक उडत असलेल्या माशाच्या पकडण्याकरिता जे बाहेर काढून वेटाळीत असतो, अशा तऱ्हेने प्राणी कोणत्या लोभाने तृष्णा वाढवितात कोण जाणे. अरे हे वाईट आहे. मृत्यू लोकातील सर्वच न्याय उफरटा आहे. अर्जुना, तू जरी येथे अकस्मात जन्मला आहेस तरी या मृत्यू लोकाच्या रहाटीतून झटकन मोकळा हो आणि या भक्तीच्या मार्गाला लाग की ज्या भक्तीच्या योगाने माझे निर्दोष स्वरूप पावशील. तू आपले मन मद्रूप कर, माझ्या भजनाच्या ठिकाणी प्रेम धर आणि सर्व ठिकाणी माझेच स्वरूप आहे असे समजून मला नमस्कार कर. पहा, जो माझ्या वेधाने संकल्प पूर्णपणे जाळतो त्यालाच चांगले भजन करणारा म्हणावे. याचप्रमाणे तू माझ्या योगाने संपन्न होशील तेव्हा मद्रूपास पावशील. ही आता अंतःकरणातील गुह्य गोष्ट तुझ्या जवळ मी सांगत आहे. अरे, सर्वांपासून लपवून ठेवलेले असे जे आमचे सर्व भांडवल ते तुला प्राप्त झाले आहे, त्यामुळे तू सुखरूप होऊन राहशील. भक्ताचे मनोरथ पूर्ण करणारे कल्पतरू जे मेघश्याम परब्रह्म श्रीकृष्ण ते असे बोलले असे संजय म्हणाला. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, ऐकत आहा काय? तेव्हा वृद्ध धृतराष्ट्र ज्याप्रमाणे पाण्याच्या पुराच असलेला रेडा हलत नाही त्याप्रमाणे चित्तात काहीही हालचाल न होता या बोलण्याविषयी निवांत असलेला दिसला. त्यावेळी संजयाने मान डोलावली आणि आपल्याशी म्हणाला, आहा, आज अमृताची वृष्टी झाली, परंतु हा धृतराष्ट्र येथेच असूनही शेजारच्या गावाला गेल्यासारखा आहे. पण हा आमचा मालक आहे, त्याच्याविषयी असे बोलले असता वाचेस दोष लागेल, काय करावे? याचा स्वभावच असा आहे. परंतु धन्य माझे भाग्य, महामुनी व्यासदेवांनी धृतराष्ट्राला युद्धातील वृत्तांत सांगावयाच्या निमित्ताने का होईना असे लक्षण केले. म्हणून ज्ञानपूर्ण संवाद श्रवणाचे जन्म मृत्यूपासून माझे रक्षण केले. मोठ्या कष्टाने मन आवरून धरून तो संजय इतके बोलत होता, तोच अष्टसात्विक भाव उत्पन्न होऊन त्याने संजयास असे आपल्या अधीन करून घेतले की त्यास अष्टसात्विक भाव आवरून धरवेनात. चित्त चकित होऊन आटू लागले. वाचा जागच्या जागी कुंठित होऊ राहिली. पायापासून मस्तकापर्यंत अंगरखा घातल्यासारखं सर्व अंगावर रोमांच आले. अर्धवट उघडलेले डोळे आनंदाचा वर्षाव करू लागले व आत होणाऱ्या सुखाच्या लाटेच्या जोरामुळे त्याचे बाहेरील शरीर कापू लागले. सर्व रोमाच्या बुडाशी निर्मूळ घामाचे थेंब आले. त्यामुळे जसा एखाद्याने मोत्याच्या जाळीदार अंगरखा घालावा तसा तो दिसू लागला. याप्रमाणे महासुखाच्या भराने जेव्हा जीवदशेची आटणी होण्याची वेळ आली तेव्हा व्यासांनी युद्धा वृत्तांत सांगण्याची केलेली आज्ञा ती आटणी होऊ देईना.
आणि त्यावर श्रीकृष्ण व अर्जुन यांचे बोलणे घोघो अशी गर्जना करीत संजयाच्या कानावर आले व ते बोलण्याने संजयाच्या ठिकाणी देहस्मृतीचा वापसाला केला. तेव्हा डोळ्यातील आनंदाश्रू त्याने पुसले व सर्व अंगास आलेला घाम पुसून टाकला. त्याप्रमाणे महाराज लक्ष द्या असे तो धृतराष्ट्राला म्हणाला. आता श्रीकृष्णाची वाक्य हीच कोणी ती उत्तम बीजे आणि त्या संजय हीच अष्टसात्विक भावरूपी पिकाच्या भितडाची जमीन मिळाली. त्यामुळे श्रोत्यांना प्रमेय पिकाचा सुकाळ होईल. अहो थोडे कसे लक्ष द्यावे आणि एवढ्याने आनंदाच्या राशीवर बसावे. धन्य आहे त्या कानाची की आज त्याचे भाग्याने माळ घातली आहे. म्हणून आमच्या विभूतीची जी स्ना स्थाने आहेत ती सिद्धाचा राजा जो श्रीकृष्ण तो अर्जुनास दाखवील. निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तो प्रसंग श्रोत्यांनी ऐकावा.